तीड पडले तो.
अण्णा कुठे नेता आता बैल? आता काय उन्हाळ्याचं खायला नाही काय नाही.
हो, हेच बैल बांधायचे.
कुठे?
हो, या वावरात.
आणि त्या वावरात ती कुणाची वैरण आहे?
माझी.
आणि ते पलीकडे बांधता हो?
ए, त्या फुटीत बांधायची बैल, काढायची कोणी आत बांधून सोडायची बैल आत.
जेवण फोन आणलं का नाही?
जेवण नाही, भाकर नाही, पाणी नाही, काय नाही.
आला बाटली तर भरून दिसायला गार बर्फाची.
हे आता उठलं ते गरम होतं, काय करतो?
हा.
गरम होतंय.
गरम होतंय.
मग तू काय करू नको, मला बसू दे देवा देवा करून.
ए अण्णा, अण्णा, ए अण्णा, लय दिसत नाही आला बा आपला. अण्णा, जेवण केलं का नाही?
जेवण करून आलो.
जेवण करून आला बा.
आता गाडीत.
हा, ही शेतकरी अशी मोदीला पाठवायचं आहे. ही शेतकऱ्याकडे काय बघता का नाही म्हणा. अण्णा, बोला की मत कुणाला दिलं? मोदीला दिलं, कुणाला दिलं?
कोणाला मत? कोणाला तुम्ही सांगाल त्याला दिले मत.
मत टाकलं तर का?
टाकलं.
मतदान केलं म्हणा की.
मला दिसत नाही, मी तुझ्यासारख्याला नेऊन केलं.
असं आहे.
हा.
मग काय शेतकऱ्याची सुविधा करतो का नाही म्हणावं?
काय सुद्धा करायचं नाही.
करायच नाही?
नाही नाही.
सरकारनं?
सरकारनं काय सोय करायचं नाही.
आता असल्या उन्हाचं शेतकरी इथं राबा लागली ती.
काय राबल ते उन्हात जाऊन झोपते ते निवांत, काय करते ते कामं?
झोपते ते.
मग झाडाखाली झोपते ते निवांत ना.
बैल फिला अण्णाची कशी ती एकदम जोरात. हो अण्णा.
ते मोटरचं बघू, ते पुन्हा आपलं चाललं ते ती बघ अडकल आपल्या बोलायला नाही.
चालाय की.
हा, ती काय आवाज येईना तर.
आता दिवसभर शेतच थांबता का अण्णा मग?
ए, इथंच झोपायचं.
झोपात झाडाखाली का गाडी खाली?
गाडी खाली झोपायचं, झाडाखाली गेल्यावर ऊन लागतं.
झाडाखाली गेल्यावर ऊन लागतं ना, गाडी खाली झोपायचं म्हण. ए सावकाश सावकाश.
ए रामा, सोडा बापू, सोडा जरा. त्याचं जोड आहे पैसा, जोड आहे.
हा, जोड आहे, जोड आहे.
हा, आता उचला थोडं रामाला मागं घे म्हणा मागं.
ए रामा, थोडं मागा घे, माग थोडं रिवेस घे जरा, रिवेस.
तेवढा बारदान येत नसते बस आता.
ना, आता थांबा.
ढिलं झालं असतं हो.
थांबा. हा. घे उचला वर, उचल मोटर, उचला, हा उचला, हा बस. घ्या खाली मोटर. निघाली म्हणा रामाला वर.
मोटर निघाली बघा.
ए निघाली रामा, निघाली बघ.
आता बंद कर म्हणा ट्रॅक्टर. पप्प्याला ट्रॅक्टर मध्ये टाकायचं का?
सावकाश सावकाश.
असं टेलर मध्ये टाकावून असं वळवून असं जायचं वाटेने. हो, वाटेने जाऊन तिथे चेक करू.
चालतंय, चला मग. आता काय करा, केबल एक जण घ्या.
अरे दोघं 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 त्याला केबल धरावं लागतात दोघं. रामावर होतो. ते जरा दाबावं लागतं. असं फिर, असं
इकडे या, इकडे असं आल्या.
धर ते धर, वड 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 केबल.
जरा.
नाही, ते आतच घ्यायचा बारदाना समजा.
धर सोन्या.
सगळं कुठे घेतो?
वडत नाही मग.
मग वडत नाही तर गोळा करायचा काय इथं काय?
नको.
नाही नाही, काय करायचं? वडत नाही चालतं. त्या इथं हे ह्याचा तेडा घाल म्हणजे सगळं वडत नाही.
ते मागं तिकडं क्लॅम्प आहेत दोन.
मग मागे त्याला एक माणूस धरावं त्याला एका माणसानं.
उचलून धरावं लागतंय.
फक्त आता जायचा मार्ग कसा दिसतो सोड आणि मोटरीला बांधून.